Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग, उत्तर कोल्हापूर. संपूर्ण राधानगरी तालुक्याचे लक्ष लागून राहिलेले आणि भौगोलिकदृष्ट्या मोठा असलेल्या राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघात इच्छुकांची भाऊगर्दी झाली असून या मतदारसंघात सध्या पंचरंगी लढत होणार आहे असे चित्र दिसत आहे. या जिल्हा परिषद मतदारसंघात मोठी 8 महसुली गावे असलेला राधानगरी पंचायत समिती आणि छोटी मोठी 15 महसुली गावे असलेला फेजिवडे मतदारसंघाचा समावेश आहे. गतवर्षी हा जिल्हा परिषद मतदारसंघ सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित होता, पण आता हा जिल्हा परिषद मतदारसंघ सर्वसाधारण वर्गासाठी खुला असल्याने मतदारसंघात भाऊ गर्दी झाली आहे. गतवेळी माजी शिक्षण सभापती व गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांच्या पत्नी आरती तायशेटे यांचा 1811 मतांनी पराभव करून गेल्या निवडणुकीत AY पाटलांचे त्यावेळचे कट्टर असलेले बिद्रीचे संचालक राजाराम भाटले यांच्या पत्नी सविता भाटले 12,621 मतांनी विजयी झाल्या होत्या. तर तिरंगी लढतीत शुभांगी आरडे यांना केवळ 1916 मतावर समाधान मानावे लागले होते. तत्कालीन परिस्थितीत राजाराम भाटळे यांच्यावर AY Patil यांची मेहरबानी होती. पराभवाचे शल्य असल्याने आणि गेल्या वेळेचे उटे काढण्यासाठी गेले आणि काही महिने या मतदारसंघात गावागावात संपर्क कार्यक्रम, वाढदिवस आणि वैयक्तिक गाठीभेटी यांचा जोर ठेवत अभिजित तायशेटे यांनी कंबर कसली आहे. तायशेटे हे सध्या काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील यांना मानून कार्यरत असल्याने काँग्रेस पक्षातून या मतदारसंघात आपणच दावेदार असल्याचे सांगत आहेत. तर विद्यमान सदस्य असलेले सविता भाटळे यांचे पती राजाराम भाटळे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून तालुक्यातील राष्ट्रवादी नेतृत्वाशिवाय पुन्हा एकदा आपले अस्तित्व सिद्ध करण्यासाठी गावागावात वैयक्तिक संपर्क ठेवून आहेत. तर भाजपमधून उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी 2 महिन्यापूर्वीच भाजपचे कमळ गावागावात पोहोचवण्यासाठी संभाजी आरडे यांची उमेदवारी घोषित करून टाकली आहे. तेव्हापासून संभाजी आरडे हे सुद्धा गावागावात हळदी कुंकू कार्यकर्त्यांचे वाढदिवस, सण समारंभाला आवर्जून उपस्थिती दाखवत आहेत. शिवाय प्रत्येक तरुण मंडळांना दिलेल्या शिवाजी महाराजांची प्रतिमा व प्रत्येक घराघरात विठ्ठल रखुमाईची प्रतिमा हा विषय चांगलाच चर्चेचा आहे. त्याचबरोबर गेल्यावेळी फेजिवडे पंचायत समिती मतदारसंघात वर्चस्व सिद्ध करून निवडून आलेले व काही काळ पंचायत समिती सभापती पद उपभोगलेले AY पाटलांचे कट्टर समर्थक आणि निष्ठावान म्हणून ओळखलेले मोहन पाटील यंदा मात्र लढवली तर जिल्हा परिषद अन्यथा थांबेन असा संदेश पक्षश्रेष्ठींच्याकडे देऊन मतदारसंघ पिंजून काढत आहेत. पै पाहुण्यांच्या भेटी गाठी संपर्क ठेवून आहेत. विधानसभा मतदारसंघात सलग 2 वेळा नामदार प्रकाश आंबेडकर यांच्या विजयासाठी मोलाच्या वाट्यात राधानगरीतून अभिजित तायशेटे यांची भूमिका प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी महत्त्वाची ठरली होती.
परंतु 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत अभिजित तायशेटे यांनी आबिटकर यांच्यापासून फारकत घेतली. परंतु ऐन अडचणीच्या वेळी नामदार प्रकाशराव आबिटकर यांना या मतदारसंघात राधानगरीतून मोलाचं सहकार्य केलेले दीपक शेट्टी यांचे नाव शिवसेना शिंदे गटातून चर्चेत आहे. त्यामुळे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची ताकद आणि कमालीची प्रतिष्ठा येथे पणाला लागणार आहे. प्रकाश आबिटकर यांना मानणारा मोठा तरुण वर्ग या मतदारसंघात आहे. तो दीपक शेट्टी यांच्या उपयोगात कितपत पडणार यावर त्यांचे भवितव्य अवलंबून आहे. तर जिल्हा काँग्रेसच्या महिला अध्यक्षा व पंचायत समितीच्या माजी सभापती सुप्रिया साळुंके यांचे पती राजारामचे माजी संचालक सुधाकर साळुंके सुद्धा आपण काँग्रेसची एकनिष्ठ असल्याने या मतदारसंघात जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याच्या जोरदार तयारीत आहेत. एकंदरीत या मतदारसंघात काट्याची टक्कर होणार आहे. महायुतीमध्ये कोणत्या पक्षाला उमेदवारी जाणार यानंतरच या मतदारसंघाचे चित्र स्पष्ट होणार आहे. सध्या भाजपचे संभाजी आरडे आणि काँग्रेसचे अभिजित तायशेटे यांच्यातच सामना रंगणार आहे. राधानगरी पंचायत समिती पुरुष मतदार 9189, स्त्री मतदार 8597, एकूण 17,786. फेजुडे पंचायत समिती पुरुष मतदार 9412, स्त्री मतदार 8287, एकूण 17,699. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.